पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत पशुधन आरोग्य आणि आजार नियंत्रण अभियानात सुधारणा आणि विस्तार करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. तसंच या योजनेत पशु औषधी हा नवा घटक जोडण्यात आला असून पुढच्या दोन वर्षात या योजनेच्या अंमलबजावणीसाठी तीन हजार आठशे ऐंशी कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत, अशी माहिती माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली. उत्तराखंडमधल्या सोनप्रयाग ते केदारनाथ दरम्यान सुमारे तेरा किलोमीटर लांबीच्या रोपवे बांधण्याच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. पर पर्वतमाला योजनेअंतर्गतच्या या प्रकल्पासाठी चार हजार एक्क्याऐंशी कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे आठ ते नऊ तासांचा प्रवास केवळ अर्ध्या तासात पूर्ण होणार आहे. तसंच उत्तराखंडच्या चमोली इथल्या पंधरा हजार फुटांवर असलेल्या गोविंद घाट ते हेमकुंड साहिब या मार्गावरही सुमारे बारा किलोमीटर लांबीचा रोपवे बांधला जाणार आहे.